स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ पोलिसांची धडाकेबाज कारवाई पुन्हा एकदा समोर आली आहे. गोवंशीय जातीची जनावरं कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या एका वाहनास नेरळ पोलिसांनी पकडलं असून यामध्ये 4 जनावरांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. तर दामद गावात राहणाऱ्या नईम मुस्ताक नजे याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान या आठवड्याभरात नेरळ पोलिसांनी ही दुसरी धडाकेबाज कारवाई केली असून नेरळ पोलिसांचं याबाबत कौतुक होतंय. नेरळ पोलिसांच्या माहितीनुसार सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी नेरळ पूर्व परिसरात चोरी करून गोवंशीय जातीची जनावरं कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची सूत्रांकडून माहिती मिळाली होती. त्यानुसार नेरळ पोलिसांनी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास नेरळ पूर्व परिसरात साई मंदिर येथे आपला बंदोबस्त ठेवला होता. यावेळी एक सफेद रंगाचा पिकअप टेम्पो संशयग्रस्त अवस्थेत असल्यानं या टेम्पो चालकाला पोलिसांनी थांबवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु चालकानं भरधाव वेगात वाहन साई मंदिर पेशवाई मार्गे दामद दिशेनं घेऊन जात असताना नेरळ पोलिसांनी त्याला पकडलं. या टेम्पोमध्ये 4 गोवंशीय जातीची जनावरं नेरळ पोलिसांना सापडून आलेत. 70,000 किमतीची 4 जनावरं सोबतच 2 लाख किमतीचा टेम्पो असे 2,70,000 किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ही जनावरं चोरी करून आणल्याचं समोर आलंय. घटनास्थळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस महिला अधिकारी प्राची पांगे या तात्काळ हजर होत त्यांनीही धडाकेबाज कारवाई केली होती. दरम्यान नेरळ पोलिसांनी दामद गावातील 38 वर्षीय नईम मुस्ताक नजे याला अटक करत नेरळ पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियमनुसार गुन्हा दाखल केलाय. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं गेल्या 6 दिवसात ही दुसरी कारवाई करून 7 गोवंशीय जनावरांचे प्राण वाचवलेत. तर नेरळ पोलीस ठाण्याचा पदभार हाती घेतल्यापासून शिवाजी ढवळे यांनी गोहत्या रोखण्यासाठी कंबर कसली असून गोहत्या करणाऱ्या तस्करीकरांचे धाबे दणाणलेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.